आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर येथील आजचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. पारनेरमध्ये कांदा आवक चौदा हजार एकशे एकोणावीस पिशवी कांदा आवक झाली होती. बाजारभाव हजार ते एकतीसशे या दरम्यान राहिले. चार पाच वजन वक्कल हे तीन हजार ते एकतीसशे रुपयापर्यंत विकले गेले, तर एक नंबर कांद्याला दोन हजार सातशे पासून दोन हजार नऊशे रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. दोन नंबरचे कांदे दोन हजार चारशे ते दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव होता, तर तीन नंबर कांदे सोळाशे ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत विकले गेले. चार नंबर कांद्याला हजार ते पंधराशे रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले, तर गोलटा गोलटी दोन हजार ते सव्वीसशे रुपयापर्यंत विक्री झाली. हजार ते पंधराशेपर्यंत पंधराशे दोन गोण्या विकल्या गेल्या, तर पंधराशे ते दोन हजारापर्यंत दोन हजार पाचशे वीस गोण्या विकल्या गेल्या. दोन हजार ते पंचवीसशेपर्यंत पाच हजार सातशे एकोणनव्वद पिशवी, तर पंचवीसशे ते तीन हजारपर्यंत चार हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर पिशवी विकल्या गेल्या. तीस गोणी या एकतीस रुपयाने विकल्या गेल्या. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.